महाविकास आघाडीचा जो जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला ज्यांचा सिटिंग एम एल ए जिकडे आहे ती जागा तो पक्ष लढवणार आहे. उदाहरणार्थ जर उदगीरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसची होती भलेही संजय बनसोडे आफ्टर फिक्शन अजितदादा गटामध्ये असतील तरी ती जागा ही राष्ट्रवादीची जागा असणार आहे. आणि या न्यायाने महायुती म्हणून जेव्हा एकत्र आम्ही युतीमध्ये लढत होतो त्यावेळेला औशाची जागा ही ऑब्व्हियसली भाजपकडे दिलेली होती. त्यामुळे ती जागा जेव्हा आम्ही वेगळ्या पद्धतीने लढतो आम्ही वेगवेगळे लढतो तेव्हा ती जागा ही शिवसेनेची जागा आहे आणि ती शिवसेनेची जागा ठामपणे राहील हे आम्ही महाविकास आघाडीतल्या नेत्यांशी बोलतानाही सांगतोय आणि माझ्या पक्षाच्या पक्षप्रमुखांना मराठवाड्याची प्रतिनिधी आणि जबाबदार पदाधिकारी म्हणूनही ही अत्यंत आग्रही आम्ही आमचा दावा तो करतोय. त्याच्यावर. दुसऱ्या ज्या दोन जागा आहेत त्या जागांमध्ये एक निलंग्याची जागा आणि एक अहमदपूरची जागा. याही जागांच्या संबंधाने आम्ही मागणी करत आहोत.